श्री प्रभाकर आनंदराव पाटील, वय 78, कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी. त्यांना बऱ्याच दिवसांपासून वारंवार लघवी होणे, ताप येणे, अशक्तपणा, लघवी करताना वेदना होणे असे त्रास होत होते. त्यांनी अनेक रुग्णालयामध्ये उपचार केले, पण त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही. उलट त्यांचा त्रास वाढत गेला. डॉक्टरांनी सांगितले की त्यांना क्रॉनिक किडनी डिजीज असून किडनी फेल्युअरची सुरुवात झाली आहे.
माझं नाव प्रभाकर आनंदराव पाटील. माझं वय 78, मुक्काम पोस्ट गडमुडशिंगी, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. मला का नाही लघवीमध्ये त्रास होत होता. म्हणजे पहिल्यांदा लघवी जेव्हा चालू व्हायची त्यावेळेला दुखायचं आणि संपल्यानंतर सुद्धा दुखायचं. पण मी 2-3 हॉस्पिटलला गेलो होतो म्हणजे, पण ते मला काय ते समाधान झालं नाही. आणि ते दुसरे एक होमिओपॅथिक मी घेत होतो, पण त्यानं सुद्धा मला समाधान ते जास्तच झालं मला ते. म्हणजे लघवी भरपूर प्रमाणात व्हायची, हे व्हायची. आणि एकदा असाच अंगावर ताप भरला आणि त्या तापाच्या ह्याच्यात का नाही इंजेक्शन घेतल्यामुळं माझं सगळं कोलॅप्स झालं, म्हणजे मला अशक्तपणा जास्त आला. मग त्याच्यानंतर एक थोडे दिवस केले, पण ते त्याने सुद्धा कमी येईना.
4 नोव्हेंबर 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे क्रियाटिनिन 2.89 आणि ब्लड युरिया 69.2 इतके वाढले होते. त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले आणि एका महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला.
त्याच्यानंतर मग मी मॉडर्न होमिओपॅथिकला आम्हाला माहिती होतं ते, म्हणजे आमचा पुतण्या आहे, त्यांची डॉक्टर त्यांचे मित्रच आहे. त्यांनी मला सांगितलं असं असं एकदा आम्ही काका त्यांना दाखवूया. ठीक आहे म्हटलं जाऊया. आमचे ते सर्जेराव पाटील म्हणून भाऊ आहेत, ते मी आम्ही दोघं गेलो. सगळी हिस्ट्री त्यांना सांगितली. मला वाटत आहे ऑक्टोबर 3-4 गेलतो तिथे. गेल्यानंतर त्यांनी माझे सगळे समजावून घेतलं, रिपोर्ट दाखवले, त्यात माझे ते बाकीचे क्रिएटिन वगैरे बाकी सगळं वाढलेलं होतं. मग त्यांनी ते बघितलं, आम्ही ते मग औषध चालू केलं. चालू केल्यानंतर त्यांनी मग ते त्यांची औषध होती का नाही त्या वाल्यांची, म्हणजे जर थोडा काही औषधं बंद केली, बाकी सगळे औषध ती बंद झालेले. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू मला परिणाम दाखवायला लागले. म्हणजे लघवीला जास्त प्रमाणात होतं ते कमी आलंय, दिवसा होत होतं, रात्री जास्त होत होतं, रात्री 10-12 वेळा 7-8 वेळा जायला लागलं होतं, ते आता 4-5 वेळा लागलं. ते म्हटले मग ते हळूहळू हळूहळू तुम्हाला कमी येईल, तिची काही काळजी करू नका म्हणून सांगितलं डॉक्टर. मला म्हणजे असं इथून तिथं पण चालता येत नव्हतं. भरपूर आता चालतो, संध्याकाळी 20-25 मिनिटं दारातच फिरतो. माझ्यासारखं जर आणि कोणाला असेल तर मी त्यांना सल्ला देणार की बाबा मॉडर्न होमिओपॅथिक ह्याला तुम्ही जावा, तुमचं ते क्लिअरच करतात.
6 डिसेंबर 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे क्रियाटिनिन 2.37 आणि ब्लड युरिया 64.92 इतके झाले.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर त्यांना वारंवार लघवी होणे, ताप येणे, अशक्तपणा, लघवी करताना वेदना होणे हे सर्व त्रास कमी झाले. आता ते पूर्वीप्रमाणे चालू शकतात आणि कुठेही फिरू शकतात. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे त्यांच्या तब्येतीत खूप सुधारणा झाली आहे आणि ते आता स्वस्थ आणि आनंदी जीवन जगत आहेत.